तिसगावजवळ अपघातात शेवगावचे अनिस सय्यद ठार, शहरात शोककळा. पाथर्डी तालुक्यातील तिसगावजवळ सोमवार 12 मे रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत झालेल्या अपघातात अनिस शकील सय्यद यांचा मृत्यू झाला. अचानक झालेल्या वादळी वाऱ्याने व पावसामुळे वातावरणात झालेल्या बदलाच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडली. अनिस सय्यद हे खाजगी कामासाठी दुचाकीवरून अहिल्यानगरकडे जात असताना तिसगाव परिसरात त्यांना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. जखमी अवस्थेत त्यांना उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी येथे नेण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने शेवगाव शहरात हळहळ व्यक्त होत असून सय्यद यांच्या निधनामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी व माता-पिता असा परिवार आहे. अपघातानंतर पाथर्डी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली असून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मंगळवारी खासदार निलेश लंके यांनी त्यांच्या घरी जाऊन कुटुंबियांना धीर दिला. दरम्यान अद्याप अपघात करणारे वाहन अज्ञात असून पोलिसांकडून शोध सुरू आहे. प्रशासनाने खराब हवामानात वाहन चालवताना दक्षता घेण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, शेवगाव.